माझ्या पत्नीने मला न विचारता गर्भपात केला. मला किती मुलं हवी आहेत हे माहीत असतानाही. मी रागाने तिला घटस्फोट देण्याचा प्रयत्न केला. मग ती म्हणाली, देवासाठी मला घटस्फोट देऊ नको. ते मूल तुझे नव्हते म्हणून मी गर्भपात केला. मी आश्चर्याने तिच्याकडे पाहत होतो. ती इतकी निर्लज्ज होती की ती माझ्या चेहऱ्यावर म्हणत होती की हे मूल माझे नाही. मी तिच्याकडे ओरडून तिला विचारले की हे माझे मूल नाही तर ते कोणाचे मूल आहे? ती रडायला लागली आणि म्हणाली, कारण ते मूल तर तुझ्याच. यावेळी माझ्या डोळ्यात एवढा संताप होता की मी माझ्या पत्नीला मारले असते. ती कोण होती एवढं मोठं पाऊल उचलणारी? तिची अवस्था काय आहे हे मला दिसलेही नाही. तिचा रंग फिकट गुलाबी होता. डोळ्याखाली काळी वर्तुळे होती. थोड्या वेळापूर्वीच तिचा गर्भपात झाला होता. ती माझ्या मुलाला कशी मारू शकते? माझ्या मुलाचा खून करताना तिने कोणाला विचारले? माझा राग रास्त होता. मी तिचा हात धरून तिला बेडवर फेकून दिले. ती रडतच राहिली. तिला आधीच वेदना होत होत्या आणि माझ्या अशा फेकल्याने तिला अजूनच वेदना होत होत्या. तेव्हा मी माझ्या ऑफिसमध्ये होतो. तेव्हा अचानक माझ्या बॉसला एन्झायनाचा त्रास झाला. मी आणि इतर सहकाऱ्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये नेले आणि त्याचा BP shot घेतला. आम्ही सगळे या धावपळीत व्यस्त होतो. मी औषध घेतले आणि द्यायला शेजारच्या खोलीत जाऊ लागलो. तेव्हा अचानक मला माझी बायको एका लेडी डॉक्टरसमोर उभी असलेली दिसली. तिची प्रेग्नन्सी चौथ्या महिन्यात होती. मला वाटलं कदाचित ती तिच्या चेकअपसाठी आली असेल. मी बॉसचे औषध माझ्या मित्राकडे दिले आणि त्याला सांगितले की मी माझ्या पत्नीसह घरी जात आहे. अशीही बॉसची तब्येत आधीच बरी झाली आहे. मी गरिमाच्या दिशेने जाऊ लागलो. माझी पत्नी गरिमाने तिची पाठ माझ्याकडे केली होती आणि मी तिच्यापर्यंत पोहोचण्याआधीच गरिमाचे बोलणे ऐकून माझे पाय थिजले होते. सुरुवातीला माझा माझ्या कानावर विश्वासच बसत नव्हता. काही दिवसांपूर्वीच मी तिला घेऊन आलो होतो तिची तपासणी करायला. अल्ट्रासाऊंडमध्ये मुलगा असल्याचे समोर आले होते. आई, भाऊ आणि घरातील सर्व सदस्य खूप आनंदी होते आणि आज ती डॉक्टरांना म्हणत होती की तुमचे खूप खूप आभार की तुम्ही मला या संकटातून मुक्त केले. तुम्हाला माहीत नाही की या मुलामुळे मला काय त्रास होत होता. यातून सुटका झाल्यावर मला आनंद झाला. मला खूप दिलासा मिळाला आहे. तू माझा गर्भपात करून माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेस. माझ्यावर शब्दांचा किंवा बॉम्बचा स्फोट झाला होता. माझे मूल तिच्यासाठी समस्या होती का? तिच्या शरीराकडे पाहिल्यावर माझ्या हृदयाचा धक्काच बसला. तिने माझ्या मुलाला मारले होते, पण का? माझ्या मुलाला जगात येण्यापूर्वीच तिने का मारले? मला तिचा खूप राग आला. मी तिचा हात धरून तिला माझ्याकडे वळवले. मला बघून ती पूर्णपणे घाबरली होती. तिचा रंग पांढरा झाला होता आणि तिचा मूड खराब झाला होता. मी म्हणालो, तुझा गर्भपात झाला आहे. तू माझ्या मुलाला कशी मारू शकते? रागामुळे माझी अवस्था वाईट झाली होती. मला तिचा गळा दबावासा वाटला. मी गरिमाचा हात धरला आणि तिला हॉस्पिटलमधून बाहेर काढायला लागलो. मी वेगाने चालत होतो, कारण मला हॉस्पिटलमध्ये कोणतेही नाटक नको होते. ती मला वारंवार सांगत होती की मी इतक्या वेगाने चालू शकत नाही, माझी ही अवस्था नाही. पण तिने जे केले ते मी कसे सहन करणार? तिला घरी आणल्यानंतर मी तिला सरळ खोलीत नेले आणि रागाने तिला बेडवर ढकलले. मी म्हणालो, तुला लाज वाटत नाही का स्वतःच्या मुलाला मारायला? मी प्रत्येक क्षणी मरत होते. मी आतमध्ये गुदमरत होते त्याला माझ्या शरीरात पाळत असताना.
तिचे बोलणे ऐकून मला खूप राग आला होता. मी माझ्या हातांनी तिचे दोन्ही जबडे जोराने दाबले आणि म्हणालो की माझा मुलगा त्रास होता का? माझे तुझ्यावरील प्रेम आणि इच्छा तुला त्रास देत होती. तुझ्या अस्तित्वाने तू माझ्या मुलाचा जीव काढून घेतलास. माझ्या बोलण्यावर ती ओरडली आणि म्हणाली, नाही, ते तुझं मूल नव्हतं, ते तुझं मूल नव्हतं. आणि जे सत्य मी माझ्या पत्नी गरिमाच्या तोंडून ऐकलं होतं त्याने माझ्या मनात स्फोट होत होते. मला सगळं आठवायला लागलं. मी गावातील सरदार कुळातला. मी माझ्या आईवडिलांचा मोठा मुलगा होतो. माझा एकच धाकटा भाऊ होता ज्यावर आम्हा सर्वांचे मनापासून प्रेम होते. तो माझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान होता. अजून 18 वर्षांचा होता. एके दिवशी जेव्हा माझे आईवडील माझ्या लग्नाबद्दल बोलले तेव्हा मी ते टाळू शकलो नाही. पण मी माझी निवड त्यांच्याकडे व्यक्त केली की मला मुलगी आधीच पसंत आहे. मग त्यांनीही नकार दिला नाही आणि माझ्या पसंतीच्या मुलीला त्यांची सून होण्यास मान्य केले आणि आनंदाने सहमत होते. दुसऱ्याच दिवशी जेव्हा ते माझे नाते घेऊन सरदार यांच्याकडे गेले तेव्हा त्यांनी होकार दिला आणि या नात्याबद्दल आनंद व्यक्त केला. पण माझ्या आईवडिलांनी मुलगी पाहण्याची विनंती केल्यावर त्यांनी मुलगी आणली. ती मुलगी पहिल्याच नजरेत माझ्या आईवडिलांनाही आवडली. दुसरे कारण म्हणजे आमच्याप्रमाणे तीही सरदार कुळातील होती. या कारणामुळे लग्नात कोणतीही अडचण आली नाही आणि काही दिवसातच माझे लग्न दुसऱ्या सरदार कुळातील मुलीशी झाले. सरदाराची मुलगी खूप सुंदर होती. तिला पहिल्यांदा पाहिल्यावर मी तिच्या प्रेमात पडलो होतो आणि आता ती माझी संपत्ती होती. मला माझ्या जगातला प्रत्येक आनंद तिला द्यायचा होता. आमच्या लग्नाचा पहिला दिवस होता. मी खोलीत आलो तेव्हा माझी बायको गरिमा खूप घाबरलेली दिसत होती. मला वाटले की कदाचित तिला लग्नाचा पहिला दिवस असल्याने ती घाबरली असावी. पण मी तिच्या जवळ जाऊन तिचा हात धरताच तिने माझा हात झटकून दूर केला आणि मला काही अस्पृश्य रोग झाल्यासारखे वाटू लागले. लग्नाच्या पहिल्या रात्री नवविवाहित वधूचे हे रूप पाहून मला खूप आश्चर्य वाटले, कारण मला पाहून ती खूप घाबरली होती. मला वाटले की कदाचित हे नैसर्गिक लाजाळूपणामुळे आणि संकोचामुळे होत असेल. बरं, मी खूप प्रेमाने आणि हळुवारपणे संभाषण सुरू केले होते, पण ती स्वतःमध्ये माघार घेत होती. सकाळी जेव्हा मी माझे डोळे उघडले तेव्हा माझी पत्नी खोलीत नव्हती. मला दिसले सकाळचे 6 वाजले होते. मला प्रश्न पडला की ती एवढ्या पहाटे कुठे जाऊ शकते. मी खोलीतून बाहेर आलो आणि संपूर्ण वाडा बघितला, पण मला ती कुठेच दिसली नाही. मी फ्रेश होऊन तिला शोधता यावे म्हणून खोलीत परत आलो, पण मी तिला शोधायला जाण्यापूर्वीच ती घाबरतच खोलीत आली. मला पाहून ती आणखीनच घाबरली आणि तिचा चेहरा फिका पडला. ती पहाटे कुठून येते आणि ती इतकी अस्वस्थ का आहे असा प्रश्न मला पडला. मी तिला प्रेमाने विचारले असता तिने सांगितले की तिला फिरण्याची सवय आहे आणि ती बागेत गेली होती आणि हवेलीच्या रक्षणासाठी ठेवलेले बिबट्या पाहून ती घाबरली होती. काही दिवसांपूर्वी माझ्या धाकट्या भावाने या बिबट्यांना त्याच्या शोकासाठी ऑर्डर दिली होती आणि त्यांना पिंजऱ्यात ठेवले होते. तिचे म्हणणे ऐकून मी तिला धीर दिला की ते तिला इजा करणार नाहीत असे आश्वासन दिले. तिने माझे म्हणणे मान्य केले आणि ती माझ्यासाठी नाश्ता आणायला गेली. गरिमाने नाश्ता आणला आणि तिच्या चेहऱ्यावर घामाचे थेंब पाहून मला आश्चर्य वाटले. ती खूप लांबच्या प्रवासानंतर आली आहे असे वाटून धडधडत होती. तिची अवस्था पाहून मला काळजी वाटू लागली. तिच्या हातातून मी नाश्ता घेतला.
नाश्ता बघताच मला कळालं की घरात तिने नाश्ता बनवला नसावा, कारण घरात स्वयंपाकी हजर होता आणि घरातील बायकांचे काम फक्त घरातील पुरुषांना सर्व्ह करणे एवढेच होते. तिने ते स्वतः केले नाही. मला ते बघूनच कळलं. पण ती नुसती जेवण आणण्यात गुंग होती. मी तिला विचारले, काय झाले? मग ती माझ्याकडे का घाबरली होती? तिचे काय झाले हे मला समजत नव्हते. लग्न करणारी ती पहिली मुलगी नव्हती आणि इथे मी तिला कोणताही त्रास होऊ दिला नाही. पण तरीही तिचे वागणे खूप विचित्र होते. तिने मला काहीच सांगितले नाही आणि शांतपणे रूम सोडली. लग्न होऊन एक महिना उलटून गेला होता, पण गरिमाचे वागणे अजूनही पहिल्या दिवशीसारखेच होते. ती हे सगळं का करत होती? तिला कशाची भीती वाटत होती? तिच्याशी माझं वागणं खूप चांगलं होतं. माझी आईसुद्धा टिपिकल सासू नव्हती. त्यामुळे गरिमाचे घाबरणे माझ्या समजण्यापलीकडचे होते. एके दिवशी रात्रीचा तिसरा पहर होता, जेव्हा अचानक माझे डोळे उघडले. तेव्हा मला दिसले की गरिमा खोलीत नव्हती. मी वेळ बघितली तर मला धक्काच बसला, कारण रात्रीचे 3 वाजले होते. रात्रीच्या या वेळेत ती कुठे गेली असेल या विचाराने माझे मन फुटत होते. मी माझ्या खोलीतून बाहेर आलो आणि संपूर्ण वाडा शोधला, पण मी परत खोलीकडे जाऊ लागलो. समोरचे दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली, कारण रात्रीच्या वेळी ती माझ्या धाकट्या भावाच्या खोलीतून बाहेर येत होती. रात्रीच्या वेळी ती त्याच्या खोलीत काय घ्यायला गेली होती हे मी विचार करत होतो. ती माझ्याकडे आली आणि मला पाहताच तिच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. ती फिकट झाली होती. तिची अवस्था पाहून मी अस्वस्थ झालो. काहीही झाले तरी ती माझी बायको होती. मी तिच्यावर संशय घेऊ शकत नाही. मग माझा माझ्यापेक्षा लहान भावावर जास्त विश्वास होता. मी तिला घेऊन माझ्या खोलीत आलो. तिला हळूच बेडवर बसवले आणि पाण्याचा ग्लास तिच्या ओठांना लावला. तिने एका दमात सर्व पाणी पिऊन टाकले. आता मी तिला विचारले की ती रात्री माझ्या भावाच्या खोलीत का गेली होती. माझे ऐकून ती माझ्याकडे पाहू लागली आणि मग तिने तिचा मोबाईल माझ्यासमोर ठेवला, ज्यावर माझ्या भावाचा मेसेज होता. त्याचे डोके दुखत होते आणि आई यावेळी झोपली होती. घरातील सर्वजण झोपले होते, म्हणून त्याला त्याच्या वहिनीकडून औषध आणि एक ग्लास दूध मागवावे लागले. म्हणून ती त्याला दूध आणि औषध देण्यासाठी गेली होती. मेसेज पाहून मी माझ्या विचारांना शाप दिला आणि माझ्या पत्नीला सांगितले की ती भविष्यात कुठेही गेली तर मला कळव, कारण मी अस्वस्थ होतो. मी खूप प्रेमात होतो. संशय घेऊन मला माझा आणि तिचा आनंद लुटायचा नव्हता. मग माझा लहान भाऊसुद्धा तिला आपली मोठी बहीण मानत असे, पण कदाचित पुरुषांसाठी काही गोष्टी नैसर्गिक असतात. मला कळत नाही का हा विचित्र विचार माझ्या मनात त्या दिवसापासून सुरू झाला होता आणि तो फक्त माझ्या विचारांपुरता मर्यादित नव्हता, तर आजकाल गरिमाचे संशयास्पद वागणे सुरू झाले होते. मला गरिमाचा माझ्या धाकट्या भावाकडे जास्त कल असल्याचे लक्षात आले, पण मी ही गोष्ट पुन्हा पुन्हा मनातून हलवू लागलो. काही दिवसच गेले होते की अचानक तिची प्रकृती खालावली. मी तिला ताबडतोब दवाखान्यात नेले, पण डॉक्टरांनी तिला तपासताच डॉक्टर आनंदाने बाहेर आले आणि म्हणाले, सरदार साहेबांचे अभिनंदन. तिने मला आनंदाची बातमी दिली होती. मला तिचे शब्द समजले आणि या सुंदर आशीर्वादासाठी मी देवाचे आभार मानले. मी माझ्या बायकोला घरी आणले. हवेलीतल्या सगळ्यांना जेव्हा हे कळालं तेव्हा सगळ्यांनी माझ्या बायकोला डोक्यावर घेतले. सगळे खूप खुश झाले होते. पण ही बातमी मिळाल्यापासून गरिमा पूर्वीपेक्षा जास्त विचित्र वागायला लागली होती.
तिने तिचा आनंद एकदाही माझ्यासमोर व्यक्त केला नाही. मला कळत नाही की ती हे का सहन करू शकली नाही. आणि तिने सर्वांना सांगितले की तिची काळजी घेण्याची कोणालाच गरज नाही, ती लहान नाही आणि ती स्वतःची काळजी घेऊ शकते. मला सगळ्यात जास्त आश्चर्य वाटलं ते म्हणजे ती सगळ्यांशी वाईट वागली होती, अगदी माझ्यासोबतही. माझ्या आईने सुद्धा माझ्याकडे गुपचूप शब्दात तक्रार केली होती, तुझ्या बायकोकडे लक्ष दे, ती खूप उद्धट होत आहे. पण ती माझ्या धाकट्या भावासमोर एक शब्दही उच्चारत नव्हती. मला वाटले की कदाचित तो खूप गंभीर आहे आणि म्हणूनच ती घाबरली असावी. काही दिवस गेले होते जेव्हा मी माझ्या पत्नी आणि माझ्या भावामध्ये विचित्र हावभाव पाहिले. तेव्हा मला समजले होते की माझी पत्नी माझ्या भावाचे कोणतेही संभाषण टाळत नव्हती. त्यांच्यात एक विचित्र जिव्हाळा होता. पण असे असूनही त्या दोघांना पाहून मला विचित्रच गोंधळ झाला. आजसुद्धा रात्रीची वेळ होती जेव्हा मी घरी आलो तेव्हा गरिमा तिच्या रूममध्ये नव्हती आणि आज माझा मूड खूप वाईट होता आणि गरिमा त्यावेळी रूममध्ये नसल्यामुळे आज मला खूप राग आला होता. मला कळत नाही की मी रागात का होतो. मला खात्री होती की ती फक्त माझ्या भावाच्या खोलीत असेल. मी सरळ माझ्या धाकट्या भावाच्या खोलीत गेलो, पण हे पाहून माझे भान हरपले, कारण रात्री माझा भाऊही त्याच्या खोलीत उपस्थित नव्हता. मला आश्चर्य वाटले. एकीकडे माझी बायको गायब होती आणि दुसरीकडे माझा भाऊही नव्हता. मला या दोघांवर संशय घ्यायचा नव्हता, पण माझ्या मनात एक विचित्र मत्सराची भावना होती. मी माझ्या खोलीत आलो आणि रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी इकडे तिकडे धावू लागलो. मी जवळपास 2 तास माझ्या खोलीत थांबलो, पण गरिमा आली नाही. आता मला आणखी राग आला. मी रागाने खोलीतून बाहेर पडू लागलो तेव्हा अचानक ती समोरून येताना दिसली. मला पाहताच ती माझ्याकडे दुर्लक्ष करत रूममध्ये आली. मी तिला विचारले की एवढ्या रात्री ती कुठे गेली होती. मग आधी माझ्या प्रश्नाने तिला आश्चर्य वाटले आणि हे बघून मला आणखीनच आश्चर्य वाटले. ती म्हणू लागली की माझे मन काळजीत होते आणि म्हणूनच मी ताजी हवा घेऊ शकेन आणि माझ्या तब्येतीला बरे वाटावे म्हणून गच्चीवर गेले होते. तिने जे सांगितले ते किती खरे आहे आणि किती नाही ते कळणे बाकी होते. मी तिला विश्रांती घेण्यास सांगितले आणि स्वतः खोलीतून बाहेर आलो. आता मला माझ्या भावाच्या खोलीत जायचे होते, जेणेकरून तो कुठे आहे हे मला कळेल. मी खोलीत गेलो आणि तो खोलीत कुठेच नव्हता. हे पाहून मला थोडा दिलासा मिळाला की मी जे विचार करत होतो तसे काहीच नव्हते, कारण माझा भाऊ खोलीत उपस्थित नव्हता आणि माझी पत्नी तिथे होती. याचा अर्थ ती सत्य सांगत होती, कारण माझा भाऊ सहसा रात्री मित्रांसोबत असतो. मी देवाचे आभार मानले आणि माझ्या खोलीत आलो. जोपर्यंत मी आलो तेव्हा ती झोपलेली होती. मी पण शांतपणे झोपलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर माझ्या मनात विचार आला की कळत नाही भाऊ रात्री कुठे होता हे विचारावे. जेवायला सगळे आले तेव्हा मी त्याला फक्त विचारले की तो रात्री कुठे होता. मग त्याने अगदी सामान्य पद्धतीने उत्तर दिले, त्या रात्री मी माझ्या मित्राकडे राहिलो होतो. त्याचा वाढदिवस होता, त्यामुळे सर्व मित्र तिथे होते. त्याचे बोलणे ऐकून मला हायसे वाटले आणि मग मी माझ्या बायकोकडे पाहू लागलो, जिची तब्येत मला बरी वाटत नव्हती. काही दिवस असेच गेले होते. एके दिवशी रात्री लवकर घरी परतलो, पण लगेच माझ्या खोलीत आल्यावर आतून आवाज ऐकून मी माझी पावले थांबवली. ती फोनवर कोणाशी तरी बोलत होती. मी काहीही हालचाल न करता दारात शांतपणे थांबलो. आतून येणारे आवाज ऐकून माझ्या संवेदना ढासळू लागल्या होत्या. माझ्या मनाला कंटाळा आला होता. मी माझी पत्नीला कोणाशी तरी बोलताना ऐकत होतो.
ती कोणाची माफी मागत होती कोण जाणे, मला काहीच समजले नाही. पण तिच्या बोलण्यात काहीतरी नक्कीच होतं जे माझं भान बिघडवायला पुरेसं होतं. मी पुढे आलो आणि तिला विचार करण्याची संधी न देता तिच्या हातातून मोबाईल हिसकावून घेतला. मला अचानक तिच्यासमोर आतमध्ये पाहून ती घाबरली. तिची ही भीती मला अजिबात पटली नाही. आजही ती मला पहिल्या दिवसासारखीच घाबरली होती. मी फोन कानाला लावला आणि हॅलो हॅलो म्हणालो, पण कोणीच बोलले नाही. तो एक अनोळखी नंबर होता. मी कॉल डिस्कनेक्ट केला आणि मी तिला कडक शब्दात सांगितले की आजपासून मी तुला कोणाशीही फोनवर बोलताना ऐकणार नाही. कदाचित माझे वागणे तिच्यासाठी धक्कादायक असेल, पण का ते मला कळले नाही. पण आता मला सक्ती बाळगावी लागली. आता 5 महिने झाले होते की एके दिवशी अचानक माझी पत्नी आईच्या घरी जात असल्याचे सांगून घरातून निघून गेली आणि मग मी तिला हॉस्पिटलमध्ये भेटलो. क्षणभर मला असे वाटले की माझ्याच पत्नीने माझे सर्व सुख हिरावून घेतले आहे. आता मी काय करावे हे मला समजत नव्हते. तिने मला जे काही सांगितले होते, माझे हृदय तिच्यावरील माझे प्रेम पूर्णपणे गमावून बसले होते. माझे मन आता तिरस्काराने भरले होते, कारण तिने माझे मूल माझ्यापासून हिसकावले होते. मी गरिमाला सांगितले की तू हे सर्व कसे करू शकते? आज काहीही असो, मी तुझ्याबरोबर राहू शकत नाही. तोपर्यंत मी विचार करत राहिलो की तो माझा भ्रम आहे, पण ती एक मोठी वास्तविकता निर्माण करून माझ्यासमोर आली आहे. या गोष्टीमुळे मला खूप त्रास झाला. म्हणून मी गरिमाला सांगितले की मी तिला घटस्फोट देतो. माझ्या बोलण्यावर गरिमाने आश्चर्याने माझ्याकडे पाहिलं. जिचे माझ्या घरात माझ्या भावाशी संबंध असलेल्या आणि तिच्या पोटात त्याचेच एक मूल असलेल्या बाईसोबत मी कसं राहू शकेन? हे ऐकून ती जणू काही अवाक झाली. गरिमा एवढंच म्हणाली होती की हे मूल तुझ्या भावाचं आहे. मी तिला घटस्फोट देण्यापूर्वी ती तिच्या स्थितीची पर्वा न करता लगेच माझ्या पायाजवळ बसली आणि जोरजोरात रडू लागली. तिच्या रडण्याने मला त्रास होत होता, कारण मी फक्त गरिमावर प्रेम करत होतो. पण तिने जे काही केले होते आणि लग्न झाल्यापासून ती माझ्या भावासोबत जे काही करत होती, माझा तिच्यावरचा विश्वास उडाला होता आणि मी तिला कसे स्वीकारू शकेन? आणि मग ती रडत रडत जे बोलली त्याने माझे जग हादरले. तिने माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. ती म्हणाली की मी आधी तिची संपूर्ण कहाणी ऐकावी. ती म्हणू लागली की ते मूल तुझे नाही, म्हणूनच मी त्या मुलाचा गर्भपात करून घेतला. मी तिला पाहिले, ती फक्त रडत होती, दुःख आणि रागाने मरत होती. मी तिला हाताने धरून उभे केले आणि मग तिला संपूर्ण सत्य सांगण्यास सांगितले की तिने मला का फसवले, माझे तिच्यापासून काय चुकले होते. तिचे संपूर्ण सत्य समजल्यानंतर माझ्या संपूर्ण शरीरात आग लागली होती. तिने सांगितले, मला लग्नापूर्वी एक मुलगा आवडला होता आणि मला त्याच्याशी लग्न करायचे होते, पण तो मुलगा फक्त माझी फसवणूक करत होता. जेव्हा माझ्या वडिलांना हे समजले तेव्हा त्यांनी त्याच्याशी लग्न करण्यास नकार दिला. त्यात तुमचे नाते माझ्याकडे येताच वडिलांनी लगेचच त्या नात्याला होकार दिला आणि लवकरच आपले लग्न झाले. पण लग्नाच्या दिवशी तो मुलगाही तिथे उपस्थित होता आणि तो मुलगा दुसरा कोणी नसून तुमच्या भावाचा मित्र होता. माझ्या भावाने याचा गैरफायदा घेतला आणि माझ्या बायकोला ब्लॅकमेल करायला सुरुवात केली.
लग्नानंतर ती सर्व काही विसरून गेली होती आणि तिला माझी विश्वासू बायको बनून राहायचे होते. पण माझ्या भावाने हे होऊ दिले नाही. तो तिला त्रास द्यायचा. तो तिला रात्री बोलवायला लागला आणि म्हणाला, जर गरिमाने त्याचे ऐकले नाही तर तो मला हे सांगेल आणि तिचा घटस्फोट होईल. माझ्या पत्नीला भीती होती की मला कळले तर मी तिला घटस्फोट देईल आणि घटस्फोटानंतर तिच्या आईवडिलांना कारण कळाले तर ते जिवंत मरतील. म्हणूनच ती माझ्या भावाचा अत्याचार सहन करत राहिली. पण या सगळ्याचा परिणाम असा झाला की ती प्रेग्नेंट झाली. आज मला समजले की तिची वागणूक का बदलली होती, कारण ते तिचे वैध मूल नव्हते म्हणून ती घाबरायची आणि आजही तिने हिंमत करून या घाणीचा ढिगारा तिच्या शरीरातून हटवला होता. या सगळ्यासाठी मी माझ्या भावाला कठोर शिक्षा दिली. मी त्याला खूप मारले. मी म्हणालो, तुला लाज नाही वाटत? मोठी वहिनीसुद्धा बहिणीसारखी असते आणि तू त्या नात्यालाच कलंक लावलास. मला गरिमाकडे बघताही येत नव्हते. माझ्याच घरात राहून मी तिचे रक्षण करू शकलो नाही, कारण माझा माझ्या भावावर विश्वास होता. पण तू मला खूप दुखावले आहेस. जेव्हा माझ्या आईला हे समजले तेव्हा तिने माझ्या भावाबद्दलचा तिचा द्वेष आणि राग व्यक्त केला. मला त्याला पोलिसांच्या स्वाधीन करायचे होते, पण आई म्हणाली की त्याचे वय लहान आहे आणि त्याचे संपूर्ण आयुष्य खराब होईल. मी माझ्या आईच्या सांगण्यावरून स्वतःला कसे तरी थांबवले. माझ्या आईने त्याला परदेशात शिकायला पाठवले होते. माझ्या बायकोने माझ्यापासून हे सर्व लपवून चांगले केले नाही. जर तिने पहिल्याच दिवशी मला खरे सांगितले असते तर कदाचित आज तिच्यासोबत हे सर्व घडले नसते. पण कदाचित तीसुद्धा घाबरली होती आणि त्यात तिचा काही दोष नव्हता. म्हणूनच मी तिला माफ केलं. कदाचित स्त्री या बाबतीत असहाय्य बनते, कारण पती आपल्या भावाच्या बाबतीत पत्नीच्या सत्याला कधीच महत्त्व देत नाही. त्याचा स्वतःच्या रक्तावर जास्त विश्वास असतो. तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की कळवा. मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओजची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.